नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तास मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया
अहमदनगर बोलेगाव मस्के कॉलेज शेजारी अतिक्रमण काढण्याबाबत सत्यशोधक साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे बौद्धीय सेवा फाउंडेशन यांच्या वतीनं अहमदनगर महानगरपालिका आयुक्त साहेब यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळेस बाळासाहेब वाघमारे, गुलाब चाबुकस्वार, विशाल साठे, कर्मा वापरे, विकी वाघमारे, सुरेखा शिंदे, वैशाली शिरसाटे, विमला वाल्हेकर, रुपाली वालेकर, महादेव माने, सचिन लोखंडे, नितीन वालेकर, बाळू साठे, तुकाराम दिवटे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज महापालिकेमध्ये येऊन आम्ही अनलिमिटेडच्या जाग्या संदर्भामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर जे महान पैसेवाले येतं, अनलिमिटेड जागा त्यांना विकत भेटते आणि मागासवर्गीयाला का भेटत नाही? मागासवर्गीयाने समजा अतिक्रममध्ये एखादी टपरी टाकली तर अतिक्रमवाले लगेच त्याला उचलायला 50 माणसं येतात. मग हे जे अतिक्रममध्ये आहे हे कुणी काढायचे? हे जर एवढ्या 5 दिवसात पूर्ण चौकशी करून जर नाही काढले तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार. समजे मागासवर्गीय आहेत आम्ही, एक बी आमच्यात ब्राह्मण नाही आहे, कुणी नाही आहे.
सगळे म्हणजे यांच्या टपरे आहे, यांचे दुकान आहे इथं, आलं का देणार? आम्ही 15-15 वर्ष झालं भाड्याने इथं, आम्हाला का नाही? हां, अतिक्रमवाले एखाद्याने आम्ही काय थोडंफार मांडलं की येते तर उचलून घेऊन जाते, तर त्यांचं का नाही उचली?
अतिक्रमण कुठे आहे?
हां, आहे ना तिकडं आमच्या तिकडं मस्के कॉलेज पशी.
मस्के कॉलेज पाशी.
याची चौकशी कधी नाही झाली तर 5 दिवसात आम्ही काय करणार आहे ते आलं का देणार, अतिक्रम मांडणार आहे तिथं, आलं का देणार रस्ता. हो.
आम्ही भाजीपाल्याच्या गाड्या जरी लावल्या तरी पण ते आमच्या गाड्या उठवत्यात, अतिक्रम येतं आणि ज्यांनी टपऱ्या टाकल्या त्यांचे सगळे दारूचं ह्याचे मटक्याचे धंदे चालतात. मग आम्ही लोकांनी काय करायचं तिथं? नाही जर केलं तर आम्ही 5 दिवसात आंदोलन करू. हटवल्या 5 दिवसात तर आम्ही आंदोलन करू. आम्हाला गोरगरिबाला जागा द्या.
मस्के कॉलेज इथं आम्हाला भाजीपाला जरी टाकला तरी कंचा काय काही कायला टाकलं तरी अतिक्रमवाले आम्हाला उठवतात. आम्ही भाजीपाला सकट उठू उठू पळतो. मग हे सगळे बाकी धंदे चालू होतात. मग गरीबाला मागासवर्गाला का असे करू देत नाही? मग 5 दिवसात आम्हाला हे हटवायचे अतिक्रमण. त्यांचे धंदे चालू आहेत, अवैध धंदे चालू आहेत. मग आमचं काम चालू ठेवत नाही, आम्हाला काय करू देत नाही तर गरीबाला.
ठीक आहे, नाही का?
नाही जर करू दिलं तर आम्ही आंदोलन करणार 5 दिवसात.